पोकेवाडा मोरजीच्या मध्यभागी सर्वात जुनी गणेश चित्रशाळा आहे. परंपरा आणि कलात्मकतेचा दीपस्तंभ म्हणून ही चित्रशाळा उभी आहे. इथे शिल्पकार उमाकांत पोके मातीच्या मूर्त्या बनवण्याचं कालपरत्वे तंत्र अवगत करून इच्छुक कलाकारांना मार्गदर्शन करतात.
कोण शिकयता? डॅडीचें नाव? डॅडी शिकयता काय पप्पा? डॅडीचें नाव कितें? उमाकांत पोके. नागोबा करता, गणपती, नागोबा आनी श्रीकृष्णा करता आनी मागीर सरस्वती बी करतलो मरे. हय वाडजी, आतां तूं कितली वर्सां करता हे गणपती?
हय, चार पांच वर्सां जालीं.
चार पांच वर्सां. ती कामाक म्हणून येता काय?
तशें कामाक येता हरशीं, मागीर सिजनाक काम दुसरें कामाक.
मातयेचे गणपती माती करता.
माती माती फिनिशींग भरपाक तशें.
पूर्ण मूर्ती करूंक शकता तूं काय
अर्दी हाफ माती साशें.
साच्यान भरून करता? आतां समज सगळी कडेन मातयेच्यो मुर्त्यो मेळना, काही गणपतीचे चित्र शाळेन प्लास्टर ऑफ पॅरीस हेचेर कशी बंदी हाडटले, तुका कितें दिसता एक मुर्तीकार म्हणान?
मेळना प्लास्टर. प्रत्येक तेंच्यांनी हाडूंक जाय न्ही, धंदे करता न्हू भायले लोक, तेंच्यांनी ते हें करूंक जाय.
आं
म्हाजें नांव साईश च्यारी.
आं तूं केन्ना पासून करता मुर्त्यो?
हांव पयलीं पासून करता, धाकटो आसतनाच्यान करता. आतां म्हाका पांच स वर्सां जालीं हांव आमचो गणपती आनी अशे ऑर्डरी घेता आनी करता.
तूं एक्चुली खंय गांवान?
हांव हरमल हांव हरमला रावता.
हरमला.
सो हांव केन्ना आपयता तेन्ना येता उमाकांत मागीर.
आं तूं हस्त हातीन मुर्त्यो करूंक तुका कितलो टायम लागता? एक गणपती करतलो जाल्यार समज दोन फुटाचो किंवा तीन फुटाचो कितलो लागूंक शकता टायम?
बरो फिनिशींग करून जर डिटेलींग जर करतले जाल्यार एका पांच ते पांच ते पांच ते स दीस तरी लागता गणपती करतले जाल्यार बरो.
आतां आमी म्हणटा पर्यावरणाचो ऱ्हास करचो न्हू म्हणटा, पूण आतां जर खंय नजर मारली सगळी कडेन जाल्यार आमकां प्लास्टर ऑफ पॅरीसच्योच मुर्त्यो दिसता.
हय
पूण ही एक शाळा आहा, ही शाळा मोरजींतली सगळ्यांत जुनी शाळा आनी चार पिढ्यांची शाळा.
हय
ह्या शाळेन खुबश्या प्रमाणान आतां मातयेच्यो मुर्त्यो मेळटा. एक म्हणणें अशें आहा गोंयकारांचें की जितले गोंयकारांक मुर्त्यो जाय मातयेच्यो, म्हणजे घरा घरान गणपती पुजतलो तितले मुर्त्यो ते शाळेन तयार जायनात मातयेचे, म्हणून प्लास्टर ऑफ पॅरीसचो एक पर्याय आहा.
हय.
हाचेर तुजें म्हणणें कितें यूथ म्हणान?
गोंयान आतां खुबशे गणपती शाळा आहा. जाल्यार प्रत्येक जर कलाकार आहा तो शंबर देडशी जर गणपती करपाक लागलो जाल्यार गोंयान अवेलेबल जावंक शकता, सगळ्या एका एका घरांनी अवेलेबल जावंक शकता गणपती. सो ते कलाकारांनी चिंतपाक जाय आनी कोण गणपती ऑर्डर दिता, गणेश भक्त आसता, तेंच्यांनी सुद्दां चिंतपाक जाय की एनवायरमेंटा खातीर कितें बरें आसा आनी कितें वायट आसा तें.
ओके.
ओके.
ते चितून अशे गणपती दिवपाक जाय आनी मातयेचेच गणपती सगळे शायनी करपाक जाय.
तूं केन्ना पासून गणपती करता?
आतां करता आनी पांच वर्सां जालीं.
आं, कोणा कडेन शिकलो तूं?
ना, हयसरच येवन असो शिकला.
आं, स्टार्टींग कितें करतालो?
स्टार्टींग अशें आमकां हे माती बीन कशें ह्या कर भरपाचें बीन शिकयलें.
आं, कोणी शिकयल्ले?
उमाकांतान.
उमाकांत.
हय.
आनी स्कुलाक वयता?
हय, आतां हांव लास्ट इयर तर पूण शिकता आनी कलाय शिकता.
आं, ओके. तरी तूं आतां शिकता आनी हें करता.
हय.
कितें अपेक्षा कितें आसता तुजी? आतां हांगा शिकलो, गणपती केलो म्हणजे कितें कोणी मानधन दिवंक जाय बी तशें कितें?
ना, एक अशी शिकोंक मेळटा एक कला कितें आतां तुका शिकोंक एक्स्ट्रा कितें मेळटा न्हू हितून नॉलेजूय मेळटा.
ओके.
फाल्यां सकाळीं तूं दोन तीन गणपती करूंक शकता. हय.
कितलो तरी टायम कितलो दिता तूं दिसाक?
दिसा हांव दोन दोन वरां दिता कित्याक सकाळीं कॉलेजीक वयता, मागीर सांजचो हांव हयसर येता गणपती करपाक.
दोन वरां दिता. आं, डेली म्हणजे डेली टायम मेळटा तेन्ना दोन वरां दिता.
हय हय हय.
आनी व्हडलो जालो काय मागीर समज सगळें शिक्षण जालें काय मागीर कितें करतलो तूं? कितें आहा तुजो विचार?
हय, मागीर अशें गणपती करपाचे थोडे.
आं, टायम मेळ्ळो जाल्यार गणपती.
हय, गणपती करपाचे थोडेच करपाचे जाता तितले.
आतां म्हाका सांग, सगळी कडेन पळय गणपती पी ओ पीची उपलब्ध आहा, प्लास्टर ऑफ पॅरीस. एका नजरेन जितले गणपती आमच्या गोंयकारांक जाय पळय ते मातयेचे गणपती जायना म्हणून ते म्हणटा पी ओ पीचे गणपती हाडटा. हे हातूंत कितें तथ्य आहा? तुका कितें दिसता? तूं यूथ नो.
पी ओ पीचे गणपती हाडपाचे न्हू, कित्याक सांग, मागीर एनवायरमेंटाक ती फाटीं खूब गणपती अशे उफेलेले मेळ्ळे खूब, आनी ते मागीर एनवायरमेंटाकूय प्रोब्लम जाता न्हू.
ओके.
म्हणजे आशिष वेंगुर्लेकर.
आं, तुमी केन्ना पासून करता हे गणपती?
आमची आतां पांच वर्सां जालीं उमाकांत भाई कडेन हांगासर मुर्ती करता हेच्या कडेन.
सुरवात हेंचेच कडेन केली.
हय हय.
दिसाक कितलो असो टायम दिता?
दिसाक कमी कमी पांच स वरांचे कमी आमी साचे काडटा, पांच चार पांच साचे भरून काडटा आमी.
पयलीं कोण तरी म्हणटालो की आतांची पिढी मातयेन हात घालपाक फाटीं फुडें सरता, पूण तसो काळ उरलो ना.
हय
हेतून करियर घडोवंक शकता समज नवीन भुरगो आयलो शिकलेलो.
हय, सारकें ते शिका जाल्यार हितून करियर घडपाक चान्सीस खूब आहा. शिकतलो सारकें बरें शिकत जाल्यार.
ओके. आतां तूं कितली मुर्ती व्हडली करूंक शकता हातीन?
हातीन इतली जमना आमकां सारकी, पूण आमचें शिकप चालू हातीन कशें मुर्ती करप सारकें उमाकांत भाई आमकां शिकयता कशी माती लावप, इतली पारो घेवन ती चडोवप, ते सगळें शिकोवप आमचें चालू आहा तेंचें.
करप ते. ओके ओके ओके. केन्ना पासून शिकता हांगर?
जाली पांच स वर्सां.
पांच स वर्सां. आतां फूल तूं मातयेन गणपती करता काय साच्याचो बी वापर करता?
चडशे साश्याचो वापर करता.
आनी स्कुलाक केन्ना वयता?
स्कुलान कामाक वयता, हॉटेलान वयता.
कामाक खंय वयता? आनी मागीर हॉटेलाचें काम आनी हें काम कसो एडजस्ट करता?
रातचो नायटीक वयता आनी सकाळचो हांगा येता.
दिसाचें करता.
मी महाराष्ट्रातला, मामाकडे येतो काम करायला.
हां आं, किती वर्ष झाले तू इथं मूर्त्या करतो?
आता मला तीन वर्ष आली.
तीन वर्षे झाली. किती वेळ देतो दिवसा दिवसातला?
मी आता सुट्टी काढून आलो, तीन महिने काम करतो फुल.
हां, ओके.
आणि तिथं गावात मध्ये काय अशा मूर्त्या करतात?
गावामध्ये आमच्या आहेत आजूबाजूला, तिथे करतात.
हां, ओके. आणि मला आता सांगा, आता सगळीकडे ना प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या दिसतात, मोठ्या प्रमाणात प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या आहे, त्याच्यावर कशा पद्धतीचं नियंत्रण येणार?
हो.
तू यूथ आहे, पुढला भवितव्य आहे, काय सांगू शकतोस?
आपण ते मातीचेच जर सर्वांनी जर मातीचेच मूर्त्या बनवायला स्टार्ट केले ना तर कुठेतरी पी ओ पी बंद होणार.
हम्म. होणार, ओके.
प्रत्येक कलाकाराने मातीच्या मूर्त्या बनवायचे स्टार्ट करायचे आणि पी ओ पी मग आपण आपणच बंद होणार.
ही एक मोरजीची जुनी चित्रशाळा आणि ह्या चित्रशाळेक खूप इतिहास आहा. बाबा पोकेंची चित्रशाळा म्हणून ही फेमस. ह्या चित्रशाळेन ज्या पद्दतीन बाबा पोके मागीर तांच्या चेड्यांनी किंवा आतांचे नातू आहात तेंच्यांनी नवीन कलाकार घडोवपाचें काम केल्लें आहा. हे नवीन ह्या भुरग्यांक शिक्षण दिसता दिताना तुका कशें दिसता?
खूब बरें दिसता की आतां जर आमच्या शाळेन भुरगे चडशे विजीट दिता हांगा, एक आमची जुनी शाळा आनी प्रत्येक जाणांक खबर आहा की हयसर एक खंय तरी नवीन मुर्ती बघपाक मेळटा आमच्या शाळेत, जेणे करून आमचे मुर्ती बघल्या उपरांत खुबश्या भुरग्यांक दिसता की आपल्याक हय शिकोवंक जाय, उमाकांता कडेन शिकोवंक खंय दिसता आनी येतात खूब जाण, पूण तेतून खंय तरी एक जे सामकी आवड दाखयता आपल्याक मुर्ती करूंक जाय, आमकां कळटा की बाबा हो भुरगो फुडें मुर्ती करूं शकता, शिकोवंक शकता. अशा भुरग्यांची आमी निवड करता आनी तांकां हें काम शिकोवन दाखयता. आनी तेतून सुद्दां आमी तेंचे कितें करता की हय बसल्या उपरांत एक आठ पंदरा दीस काम केलो काम केल्या उपरांत तांकां तेंची आमी आवड पळोवन घेता की तांकां खंयच्या फिनिशींग करपाक आवड आहा, की साशे मोल्ड प्रेसींग करपाक, की आनी सोण लावपाक, अशी तेंची आवड पळोवन ते ते काम तांकां आमी शिकयता आनी ते त्या हेतून तांकां मार्गदर्शन करता.
आतां वेगवेगळ्या पद्दतीन तूं राज्यभर प्रसिद्ध आसा, सरकारय तुजी दखल घेता आनी वेगवेगळ्या ज्या पद्दतीन तूं गणेश मुर्ती करता तशें तुका वेगवेगळे पुतळे करपाक सरकार कडल्यान ऑर्डरी मेळटात. ही कला जोपासपा खातीर तुका कांय अडचणी अजून अडचणी येता?
ना, तशें अजून कितें ना, पूण अशें म्हटलें वयता की खंय खंय तरी बरें काम केल्यार ताका फुडें फळ मेळटा. आतां पळोवंक गेल्यार हे गणपतीचें काम आमच्या आमच्या आज्यान आमच्या बाबान हे रोप लायिल्ले पयलीं आनी तेंच्याच मार्गदर्शनान आमी ही कला फुडें घेवन गेले. पळोवंक गेल्यार इतर कामान आमी पयलीं नासले, म्हणजे हे गणपतीच्या कामानच खंय तरी आमकां फुडें हे सगळे संदी, हे स्टॅच्यू जावं खंय खंय लागले आमचे, ह्या कामान आमी रावले आनी हे गणपतीच्या आशिर्वादान आमी खंय तरी हे फुडें पावले. आनी हे आमच्या आतां खुबशे ऑर्डरी येतात की खंय खंय स्टॅच्यू जाय गोंयभर आमकां, आनी ते आमी आमची शाळेन हयसर तयार करून आमी बसयतात.
आता ही तुमची कितली पिढी गणपती करता ती?
ही आमची पळोवंक गेल्यार चवथी पिढी आतां चालू आहा.
चवथी पिढी.
आमच्या आज्याच्या मामान थंयसर स्टार्ट केल्ले पयलीं, मागीर आज्यान आमच्या, मागीर तेच्या उपरांत बाबान ही चालू दवरली, मागीर बाबाक आमी सपोर्ट केलो आनी आतां ही आमी चवथी पिढी आमची काम चालू दवरलें.
हल्लीच अशें आयकोंक आयलें की तूं आमचे कोलवाळ कारागर आहा, म्हणजे तुरुंग आहा, थंयसर जे कोण कैदी आहा तेंकांय तुवें गणपती शिकयले.
हय.
आनी तेंकां शिकयतना काय तुका मना कडेन भंय आशिल्लो आनी तेंचो प्रतिसाद कसो मेळटालो?
ना, पळोवंक गेल्यार तेंचे कडेन पयलीं प्रस्ताव हो येयलो की तांकां खंय तरी जे कैदी आसता तांकां शिकोवपाक कलाकार जाय आसलो, मुर्तीकार जाय आसलो. अशें तेंच्या आमचे handicraft textile and toy department तेंच्या देवा कानार खबर पडली. तेंच्यांनी पयलीं म्हाजें नांव फुडें काडलें की हें काम उमाकांतच करूं शकता, उमाकांतच तांकां वचून दाखोवंक शकता. अशी पळोवंक गेल्यार आमच्या शाळेन शंबर दोनशी गणपती हे तयार जाता. अशी टायम एडजस्ट जायना तो दुसरी कडेन वचप म्हटल्यार हांवें एक एक खंय तरी अशी संदी चुकोवप म्हणजे खंय तरी चुकोवप ना म्हणून हांवें एक वचया म्हटलें. आनी लास्ट इयर तांकां जवळ जवळ हांवें शंबर देडशी मुर्ती आमी कोलवा जेलीन थंयसर तेंचे कडसून तांकां मार्गदर्शन करून कशे मुर्ती तयार करतात, मोल्ड कशे प्रेसिंग करतात आनी सगळें तांकां माती सुद्दां आमी मांद्र्याची थंयसून मांद्र्याची जेलीन व्हरोन थंयसर सगळे मुर्ते तयार केले. आनी ह्या वर्सा सुद्दां खंय तरी हयसर म्हाका आमच्या शाळेन जास्ती ऑर्डरी आहात. म्हणजे आतां खंय तरी लोकांक पी ओ पी नाका जाले म्हणून लोक जास्ती हय म्हाज्या शाळेन आमच्या तर अंदू पळोवंक गेल्यार चाळीस गणपती आमच्या वर्सा पूण जास्ती अंदू ऑर्डर येयल्या आनी तेच्यामुळे अंदू म्हाका वचप थंय पॉसिबल जावंक ना, पूण तरी म्हाका तेंच्या विजीट दिवप, तेंच्या कडेन वचप, तांकां मोल्ड एवेलेबल करून खंय तरी तेंचे कोणूय बरें काम करता म्हणून तांकां एक म्हाजे कडसून हेल्प चालू आहा तेंची.
मोराच्या आकाराचा गाव असलेला मोरजी गाव, या मोरजी गावाची जी जुनी एक परंपरागत आणि पर्यावरणाचा ऱ्हास न करता पर्यावरण राखून मातीच्याच मूर्ती करणारी बाबा पोके यांची ही चित्रशाळा चार पिढ्यांची ही चित्रशाळा म्हणून प्रसिद्ध आहे. आणि या चित्रशाळेमध्ये आजची जी चौथी पिढी आहे उमाकांत पोके आणि पोके मंडळी, आणि या चित्रशाळेमध्ये विद्यार्थी सु- सुद्धा या गणेश मूर्त्या कशा तयार करतात, मातीपासून कोणकोणती कामे केली जातात याचं प्रशिक्षण ते उमाकांत पोके यांच्याकडून घेत आहे.
खरं म्हणजे सरकारने अशा कलाकारांना योग्य तो स्थान दिलं पाहिजे. हस्तकला त्यांच्याकडे कला संस्कृती खातं विभाग असते, कलाकारांची शान वाढवण्याचं काम सरकार करत असतो, परंतु अशा कलाकारांना जर त्या विभागामध्ये सामावून घेतलं आणि नवीन कलाकार घडवण्याचं काम जर सरकारनं केलं तर हेच कलाकार नवीन कलाकार घडवण्याचं काम करेल आणि नवीन कलाकार तयार होईल. आजकाल प्रत्येक युवक आणि एक जाणकारांची म्हण होती की आजची युवा पिढी मातीमध्ये हात घालायला कुठेतरी मागे पुढं पडतात, परंतु या बाबा पोके यांच्या चित्रशाळेत बघितलं तर लहान मुलापासून युवक आणि युवापासून प्रौढापर्यंत देखील नवीन युवा पिढी या ठिकाणी काम करत असताना आपल्याला चित्र दिसत आहे. उमाकांत पोके ज्या पद्धतीने मातीचं काम करतात, केवळ गणेश मूर्त्या करून ते थांबत नाही, तर गणेश मूर्त्यानंतर आपली जी शारदा माता असते, त्यानंतर दुर्गादेवी असते, मग नागोबा असेल किंवा श्रीकृष्ण असेल, त्या पलीकडे जात वेगवेगळे पुतळे तयार करण्याचं ते काम करत असतात. गोवा सरकारकडून जे वेगळे पुतळे तयार केले जातात, विद्या मंदिरामध्ये एखादी सरस्वती म्हणजे मूर्ती करून देण्याचंही काम सरकारकडून उमाकांत पोके याला मिळालेलं असतं. अशा चित्रशाळेमध्ये जर वेळोवेळी सरकारने सहकार्य केलं आणि पी ओ पीच्या मूर्तीवर जर नियंत्रण मिळवायचं असेल तर प्रत्येक गणेश भक्तांनी स्वतःहून आपल्या घरातील मूर्ती केवळ मातीची असेल आणि मातीच्याच मूर्तीचं आपण पूजन करेल असं जर त्यांनी आपली प्रतिज्ञा केली तर भविष्यात कुठेच आपल्याला पी ओ पीच्या मूर्त्या दिसणार नाही. त्या नजरेतून प्रत्येक गणेश भक्तांनी काम करत असताना ज्यावेळी एखादा चित्रशाळेमध्ये मूर्ती मागण्यासाठी किंवा गणेश भक्त येतो तेव्हा जर तो पी ओ पीची मूर्ती मागत असेल तर त्याला नकार द्यायचा आणि केवळ मातीचीच मूर्ती उपलब्ध आहे तीच घ्या आणि त्यामुळे जो आपलं पर्यावरण आहे ते पर्यावरणचा समतोल कसा राखेल यावर भर दिला असेल तर एक आपण पर्यावरण प्रेमी व्हाल यात शंका नाही. ज्या पद्धतीने उमाकांत पोके ही आपल्या मोरजी चित्रशाळेमध्ये केवळ घरगुती गणपतीचंच मूर्त्या करत नाही, त्यांना सार्वजनिक मूर्त्याही या ठिकाणी तयार करण्याची संधी मिळाली. सर्वात प्रथम त्याचे भाऊ जे आपले पेडणे पोलीस स्टेशनमध्ये सुरुवातीला पोलीस म्हणून होते, त्यावेळी त्या ठिकाणी जी पोलीस स्टेशनची सार्वजनिक मूर्ती पूजन होतं ती मूर्ती या ठिकाणाहून या बाबा पोके यांच्या चित्रशाळेतून तयार केलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी मग कासारवर्णे सार्वजनिक मूर्ती असेल, हरमल सार्वजनिक मूर्ती असेल, मोरजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची मूर्ती या चित्रशाळेत तयार झाली. मोपा विमानतळ या ठिकाणी आहे, त्या विमानतळावर पोलीस स्टेशन आहे, त्या पोलीस स्टेशनची या चित्रशाळेमध्ये मूर्त्या तयार केलेल्या. हर्बर पोलीस स्टेशन असेल किंवा इतर ज्या सार्वजनिक ठिकाणी मूर्त्या पूजल्या जातात त्या या मूर्त्या या चित्रशाळेमधून पूजण्याचं काम केलं जातं. सरकारने हस्तकला महामंडळामार्फत कलाकारांना गेल्या वर्षी एका मूर्तीमागे शंभर रुपये देण्याचं अनुदान जाहीर केलं होतं. यंदा दोनशे रुपये दिलं जातं. खरं म्हणजे हे अनुदान खूप कमी आहे. ज्या गणेश मूर्त्या मातीच्या मूर्त्या करतात त्यांना हे अनुदान खूप कमी वाटतं. आता माती उपलब्ध होताना अडचणी होतात, महागाई वाढत आहे, रंगकाम वाढलेलं आहे, रंगाचे दर वाढलेले आहेत किंवा मनुष्यबळ मिळत नाही. त्यासाठी सरकारने अशा हस्तकलाकारांना अनुदान देताना फेरविचार करत असताना त्यात डबल वाढ करावी अशी या माध्यमातून आम्ही मागणी करतो. आणि जे आपले पर्यावरण समतोल राखणाऱ्या कलाकारांना सरकारने वेळोवेळी प्रोत्साहन द्यावं अशी या माध्यमातून आम्ही मागणी करतो. मी निवृत्ती शिरोडकर, इन गोवा चोवीस ताससाठी.